महाराष्ट्र दिनी खिदमत ए खल्क संस्थेची माणुसकीची सेवा, पोवई नाक्यावर शिवजल पाणीपोई लोकार्पित. महाराष्ट्र दिनाच्या पावन पर्वावर माणुसकीच्या सेवेचा उदात्त आदर्श समोर ठेवत खिदमत ए खल्क या सामाजिक संस्थेने आज सातारा शहरामध्ये अनेक ठिकाणी शिवजल पाणीपोईची स्थापना केली. पोवई नाका येथे आयोजित मुख्य लोकार्पण सोहळ्यामध्ये lokvrutta चे संपादक सुजित आंबेकर यांच्या शुभहस्ते आणि शहरातील विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पाणपोईचे अनावरण करण्यात आले. प्रथम मुस्लिम समाजातील युवकांनी एकत्र येत हा स्तुत्य उपक्रम सुरू केल्याबद्दल संपादक सुजित आंबेकर यांनी त्यांचे मनपूर्वक कौतुक केले. ते म्हणाले, खिदमत ए खल्क संस्थेचे हे कार्य अत्यंत प्रेरणादायी आहे. पोवई नाक्यासारख्या वर्दळीच्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध करून देणे ही खरोखरच मोठी गरज आहे. त्यांनी परिसरातील नागरिकांच्या सोयीसाठी पालिका आणि पर्यावरण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संस्थांनी येथे वृक्षारोपण करण्याचा उपक्रम हाती घ्यावा, असे आवाहन केले. या कार्यासाठी आंबेकर परिवार आणि lokvrutta नेहमीच मदतीसाठी तयार असेल, असे आश्वासनही दिले. या प्रसंगी भाजपच्या पदाधिकारी रेणू येळगावकर, लोकमतच्या उपसंपादक प्रगती पाटील आणि शाहीर फरांदे यांचे पुत्र वैभव फरांदे यांनीही आपले विचार व्यक्त केले. त्यांनी संस्थेच्या सामाजिक बांधिलकीच्या भावनेचे कौतुक करत या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संस्थेचे सादिक शेख आणि आसिफ खान यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले आणि संस्थेच्या कार्याची माहिती दिली. त्यांनी सांगितले की शिवजल पाणीपोईच्या माध्यमातून उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गरजूंना शुद्ध पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्याचा संस्थेचा मानस आहे. शहराच्या इतर भागांमध्येही लवकरच अशा पाणीपोई सुरू करण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाला शहरातील अनेक सामाजिक कार्यकर्ते, नागरिक आणि संस्थेचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. खिदमत ए खल्क संस्थेच्या या मानवतावादी कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
उपस्थित सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा. शाहीर साबळे, शाहीर अण्णाभाऊ साठे या सर्वांनी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू केली आणि आज त्याचंच फलित म्हणून महाराष्ट्र आपला एक राज्याची निर्मिती झाली. या सर्व हुतात्म्यांना अभिवादन करून, त्यांना स्मरून, छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आज खिदमत ए खल्क संस्थेच्या मार्फत सातारकरांसाठी शिवजल या पानपोईचे आपण आज लोकार्पण करत आहोत. या लोकार्पणासाठी खास करून स्वातंत्र्य सैनिक आंबेकर साहेब यांचे नातू पत्रकार सुजित आंबेकर आपल्यासोबत आहेत, तसेच शाहीर फरांदे यांचे वंशज आपल्यासोबत आहेत, यांचे दोन्ही चिरंजीव आपल्यासोबत आहेत. त्यांच्या हस्ते सुजित आंबेकर साहेब आणि पत्रकार प्रगती जाधव तसेच भाजपाच्या पदाधिकारी रेणुता येळगावकर या सर्वांना मी विनंती करतो की त्यांनी या पानपोईचे लोकार्पण करावे.
ते शिवजल पानपोईचं आज उद्घाटन झालेलं आहे. आज 1 मे आहे, महाराष्ट्र दिन आहे आणि खिदमत ए खलीफ सामाजिक संस्था सातारमधल्या विविध सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहे. खरं तर मी मुद्दामून जातीचा उल्लेख करतो. मुस्लिम समाजामधली ही सगळी तरुण युवक मंडळी आहेत आणि ही तरुण युवक मंडळी साताऱ्यातल्या विविध कार्यक्रमामध्ये सहभाग घेतात. आपल्याला जे काही सातारकरांसाठी करता येईल, चांगलं काय करता येईल याचं कायम प्रयत्नशील असतात आणि त्याचाच उपक्रम आज त्यांनी पोवई नाक्यावर सुरू केलेला आहे. अत्यंत गरज होती पोवई नाक्यावरती. साधारण इथून एक अर्धा एक किलोमीटरवरती lokvrutta च्या माध्यमातूनही आम्ही एक पानपोई चालू केलेली आहे, परंतु ही पण पानपोई तितकीच गरजेची, कारण का महत्वाच्या चौकामध्ये यांनी पानपोई उभी केलेली आहे आणि एवढं रखरखतं ऊन, साधारण 40 डिग्रीच्या पुढं टेम्परेचर आहे. खरं तर इथं सावलीची गरज आहे. या निमित्ताने मी एक आवाहन असंच करीन सातारा नगरपालिकेला की या पोवई नाक्यावरती झाडं नाही आहेत अजिबात, तर झाडं इथं उभं करणं गरजेचं आहे. वरच्या रोडला बघितलं तर खूप चांगलं वृक्षाचं रोपण केलेलं आहे, इथं वृक्षारोपण करणं गरजेचं आहे. म्हणजे दुतर्फा हा जो खालचा राजपथ आहे, कर्मवीर भाऊराव पाटलांचं नाव इथं या पथाला दिलेलं आहे. या दोन्ही बाजूला नगरपालिकेने मनावर घ्यावं. काही अतिक्रमण असतील तर तीही दूर करणं गरजेचं आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांसाठी अशी सुंदर अशी वृक्षांची सावली निर्माण करणं गरजेचं आहे. या निमित्ताने महाराष्ट्र दिनी याच मी शुभकामना या खिदमत ए खलीफ सामाजिक संस्थेला देईन आणि त्यांनी मी जो उपक्रम सांगितला की झाडांचं संवर्धन इथं या पोवई नाक्यावर व्हावं आणि सुरुवात या आपल्या फार जुनी मशीद आहे, शिवाजी महाराजांच्या काळापासूनची ही मशीद आहे. मी लहानपणी इथं येत होतो, खेळलेलो आहे, त्यामुळे इथल्या सगळ्या लोकांशी ऋणानुबंध अतिशय जवळचे आहेत. तुम्ही सर्वांनी पुढाकार घ्यावा आणि आमच्याकडनंही जी काय मदत लागेल इथं वृक्षारोपणासाठी ती आम्ही नक्की करू. मला इथं बोलवलं, माझा मान सन्मान केला, थंडगार पाणी पिलेलं आहे. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. जसं सुजित सरांनी सांगितलं, आवर्जून त्यांनी धर्माचा उल्लेख केला आणि आज आपण जे देशात घडतंय ते सगळं बघतोय. पण आज मला खूप अभिमान वाटतोय की साताऱ्यात एक वेगळं आगळं आपण ब्राह्मण, मराठा, मुस्लिम आणि सगळ्याच जाती धर्माचे लोक एकत्र येऊन एवढं पुण्याचं काम करतोय. ह्याच्यापेक्षा मोठा उपक्रम किंवा इव्हेंट किंवा ऍक्टिव्हिटी किंवा सोशल वर्क असूच शकत नाही. त्याच्यामुळे ह्या सगळ्या टीमला खरंच खूप मनापासून आभारी आहे आम्ही की तुम्ही एवढ्या ऊन, आता आपण बघतोय सगळीकडे रेड अलर्ट येतंय की एवढं कडक ऊन आहे आणि तुम्ही आणि अशा वेळेस आपण ज्या लोकांना ही छोटीशी जे काय आपण हे करतोय त्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. असं छान काम करत राहा. आम्हाला इथे आवर्जून बोलवल्याबद्दल खरंच आभार आहे की आमच्या हस्तेही थोडंसं काहीतरी जे काय हे लागतंय, पण ह्या पुढच्या कामाला जे काय त्यांनी सजेस्ट केलंय, काहीही मदत लागली आणि आमच्याकडून ते होत असेल तर आम्हालाही त्यात इन्व्हॉल्व सहभागी करून घ्या, हीच एक विनंती. धन्यवाद.
नमस्ते. महाराष्ट्र दिनाच्या सगळ्यात प्रथम सगळ्यांना शुभेच्छा. आज खदमते खल्कच्या वतीनं इथं पाणपोईचं सुरू केलेली आहे. जसं आपण म्हणतो की झाडांना आणि पाण्याला खरंच कुठली जात आणि धर्म नसती. आज इथं पाणी पिल्यानंतर या रखरखत्या उन्हात सुद्धा समाधान मिळते आणि हे मी मराठा आहे म्हणून मला मिळणार नाही किंवा कोणी ब्राह्मण आहे म्हणून मिळणार नाही. पाण्याला कुठली जात नसती, पाण्याचा कुठला धर्म नाही, त्याची शीतलता तो आपल्याला देतोय. एक वेगळा उपक्रम महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं इकडं सुरू झालाय, तर त्याला 100% शुभेच्छाच आहेत. आणि एवढंच म्हणेन की शेकडो हात येत आहेत तोडायला, पण हजारो हात येत आहेत परत एकदा जोडायला. तर आपण हे जोडायचं काम करूया आणि असंच खदमते खल्कनं हे उपक्रम वारंवार सुरू ठेवावेत आणि त्याच्यासाठी जे काही लागेल ते आपण सहकार्य करायची आपली तयारी आहे. आणि आता आपण खरंच उन्हात उभा आहोत, तर इथं किमान स्थानिकांनी, इथल्या व्यापाऱ्यांनी पुढाकार घेऊन जर इथं काही झाडं लावणं शक्य असेल तर आपण ते घेऊया. हरित साताराच्या माध्यमातून इथं जेवढी काही झाडं लागतील ती झाडं पुरवण्याची जबाबदारी ही हरित साताऱ्याची असेल. Thank you.
आज या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीने एक उत्तम पाण्यासारखं पवित्र पुण्य दुसरं कुठलंही नाही ते या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आजच्या काळामध्ये पक्ष्यांना सुद्धा हुडकावं लागतं की पाणी कुठं आहे. माणसांचं तर फार बिकट अवस्था आहे, पाणी प्यायला नाही अशी अवस्था आहे. परंतु आज यांनी सांगितलं की जात धर्म यापेक्षा सगळ्यात पुण्याचं काम असेल काय तर पाणी, आणि ते पाण्याचं काम यांनी या ठिकाणी सुरू केलं. आणि वैशिष्ट्य म्हणजे आज कामगार दिन आहे, महाराष्ट्र दिन आहे. आज या ठिकाणी अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख आणि अनेक शाहिरांनी या ठिकाणी या महाराष्ट्रासाठी बलिदान दिलं आणि त्याच दिवशी आज या ठिकाणी सुरू केलं. आंबेडकर साहेबांनी सांगितलं या ठिकाणी झाडं लावा, पण तशी झाडं कोणी लावणार नाही असं माझं मत आहे. परंतु यावेळेला पूर्वी एक कलेक्टर आले होते, त्या कलेक्टरांनी आपल्या कर्मचाऱ्यांना सांगितलं की एक झाड लावा, ती झाड जर जगलं तरच तुम्हाला इन्क्रीमेंट मिळेल. मी सुद्धा माझं झाड लावीन, जर माझं झाड जगलं तर मी इन्क्रीमेंट घेईन. अशा पद्धतीने जर आपण दत्तक झाडं इथल्या व्यापाऱ्यांना न देता आपण स्वतः लावली, म्हणजे वैभव फरांद्यांना एक झाड दिलं, ती झाड जगवायची जबाबदारी माझी, एकच झाड लावा. आणि अशी 100 माणसं जर आपण ओळखली तर साताऱ्याच्या पोई नाक्यावर 100 झाडं लागायला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि कुठलीही लागणारी मदत शाहीर फरांदे प्रतिष्ठानच्या वतीनं आम्ही देऊ. सादिक भाईंनी त्यांचे उपक्रम कायम चालू असतात, त्यांची महात्मा फुले शाहू आंबेडकर याच्यावर अभ्यास सुद्धा फार चांगला आहे आणि त्यांचं काम कायम चालू असतं. आज पुण्याचं काम चालू केलं त्याबद्दल त्यांनी आम्हाला आमच्या भावांना बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा आभार मानतो आणि हे काम असंच चालू ठेवावं. कुठलीही मदत लागल अहोरात्र आम्ही करायला तुम्हाला तयार आहोत.
झाडासंदर्भात बोलत असताना मी एवढंच म्हणेन की तोडून झाडे केली उघडे डोंगर आजवर पार, बंधुनो आपण गुन्हेगार. जे ते झाडी ते ते पाणी, पाणी मिळता झाडे उगवणी, जगती जीवा पार, बंधुनो आपण गुन्हेगार. निसर्ग तुम्ही बदलला म्हणता, तुम्हीच त्याला बदलला असता, खोटा कांगावा फार, बंधुनो आपण गुन्हेगार, बंधुनो आपण गुन्हेगार. एवढं बोलून माझे दोन शब्द.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.